मोहोळ मतदारसंघामध्ये जी निवडणूक पार पडलेली आहे त्यामध्ये अ, राजू खरे तुतारी या चिन्हावरती निवडून आलेले आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये जे काही आपल्या सर्वांनी मतदान केलेलं आहे उत्स्फूर्त, त्याबद्दल अ, मी सर्वांचे धन्यवाद देतो व आपल्या तालुक्यातील पन्नास वर्षाचे जे दहशत होते ते आपण आज जनतेनं सगळे उलटून टाकलेले आहे. येणाऱ्या पन्नास वर्ष येणाऱ्या पन्नास वर्षात ही दहशत परत उपजू द्यायची नाही आपण. आज या प्रसंगी आपण असा निर्धार करूया.
विषय ओळख त्याची, कडक विषय ओळख त्याची, गरुड भरारी झडपची त्याची, कर्तव्याशी एकनिष्ठ, सदा कर्तव्याशी एकनिष्ठ. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. जनतेचं हित ज्याला कळत, लढण्याचं बळ त्यालाच मिळत. ए जनतेचं हित ज्याला कळत, लढण्याचं बळ त्यालाच मिळत. दिलदार मनाचा दमदार राजा, दिलदार मनाचा दमदार राजा, समाजासाठी कष्ट करतो, समाजासाठी कष्ट. ए कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आमचा नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आमचा नेता जबरदस्त. या जगाची रीत नाही सस्ती, ज्याच्यात मस्ती त्याचीच वस्ती. या जगाची रीत नाही सस्ती, ज्याच्यात मस्ती त्याचीच वस्ती. आमचीच हवा तशी स्थित राहावा, आर आमचीच हवा तशी स्थित राहावा. नावानं काम होत असत, आमच्या नावानं काम होत असत. ए कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आमचा नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कडक विषय ओळख त्याची, आहो कडक विषय ओळख त्याची, गरुड भरारी झडपची त्याची, कर्तव्याशी एकनिष्ठ, सदा कर्तव्याशी एकनिष्ठ. कोणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आमचा नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
ये दमलय नावात, ये वाट हाय गावात, ये दमलय नावात, वाटतंय गावात, आपल्याला भिडायचं नाही. दमलय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाही.
ठेवतोया फाडून, टाकतोया गाडून, खुल्यात शिरायचं नाही.
नाद करायचा नाही, आपला नाद करायचा नाही, नाद करायचा.